समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. विटा तासगाव म्हैसाळ रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे. सदर अपघातामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडत आहेत. राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे खड्डे भरण्यासंदर्भात वारंवार मागणी करूनही खड्डे भरले जात नाहीत. तेव्हा दलित महासंघ मोहिते गट वतीने राज्याध्यक्ष प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली विटा तासगाव म्हैसाळ रस्त्यावरील खड्ड्यात झोपून व वृक्षारोपण करून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी वसंतदादा पाटील कॉलेज समोरील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये दलित महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी झोपून जोरदार घोषणाबाजी करीत राष्ट्रीय महामार्ग विभागाचा व अधिकारी यांचा निषेध व्यक्त केला. राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर विभागाचे कार्यकारी अभियंता श्री महाजन यांना दिलेल्या निवेदनात प्रशांत केदार यांनी म्हटले आहे, तासगाव विटा म्हैसाळ हा जवळपास 65 किमी रस्ता आहे. सदर रस्ता कर्नाटक राज्यासह सोलापूर, सांगली, सातारा जिल्ह्याला तसेच कराड नागज, कराड जत आणि रत्नागिरी नागपूर रस्त्यांना जोडणारा प्रमुख महामार्ग आहे. पूर्वी विटा ते कुमठे फाटा रस्ता जुना राजमार्ग होता. 2017मध्ये सदर रस्ता राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे वर्ग करण्यात आला आहे. सद्यस्थितीत विटा तासगाव म्हैसाळ रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य आहे. रस्त्यावर पूर्वीपेक्षा दुचाकी व चारचाकी तसेच जड वाहतुकीची वर्दळ वाढलेली आहे. सदर रस्त्यावरील लहान मोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारक अक्षरशः हैराण झाले आहेत. खड्ड्यांची लांबी, रुंदी व खोली जास्ती आहे. परिणामी दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. यापूर्वी खड्ड्यांमुळे अनेक दुचाकी व चारचाकी वाहनधारकांचे अपघात झाले आहेत. अपघातामध्ये अनेक नागरिकांनी निष्पाप प्राण गमावले आहेत. काहींना कायमचे अपंगत्व आले आहे. त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातामधील कुटुंबियांना राष्ट्रीय महामार्ग विभागाने कोणतीही नुकसान भरपाई दिलेली नाही. याउलट संवेदनाहीन अधिकारी अपघाताच्या घटनांकडे गांभीर्याने पाहत नाहीत. अपघाताची केवळ पोलीस दप्तरी नोंद होते, परंतु अपघातामधील मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबाला महामार्ग किंवा शासनाकडून कोणतीच मदत मिळत नाही. विटा तासगाव म्हैसाळ रस्त्यावर नव्याने डांबरीकरण करावे. खड्ड्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना न करता केवळ मुर्मीकरण करून जुजबी मलमपट्टी केली जाते. खड्डे भरण्यासंदर्भात वारंवार मागणी करूनही खड्डे भरण्यास टाळाटाळ केली जाते. तेव्हा राष्ट्रीय महामार्ग विभागाने तात्काळ खड्डे भरावेत, अन्यथा रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन नागरिक मृत्युमुखी पडल्यास संबंधित अधिकारी यांच्यावर तासगाव पोलीस ठाण्यामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा कार्यकारी अभियंता महाजन यांना निवेदनाद्वारे राज्याध्यक्ष प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे यांनी दिला आहे. आंदोलनावेळी जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई सालपे, तासगाव तालुका अध्यक्ष प्रमिला गावडे, खानापूर तालुका अध्यक्ष ऋषिकेश कुलदीप वारे, पिलू वारे, साकेत कोल्हापुरे, सोन्या हलगीवाले, रामा वारे, गुरुनाथ दाभाडे, नासिर चौगले, सुजल कांबळे, धीरज वारे आदी उपस्थित होते.
तासगाव शहरातील विटा-तासगाव-म्हैसाळ रस्त्यावर जे काही खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे, ते खड्डे प्रशासनानं भरावेत. अर्थात राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे हा रस्ता 2017 पासून वर्ग करण्यात आलेला आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांची लांबी, रुंदी, खोली जास्त आहे. अनेक अपघात या खड्ड्यांमुळे झालेले आहेत. अनेक निष्पाप लोकांना या खड्ड्यामुळे जीव गमवावा लागलेला आहे. अनेकांना कायमचं अपंगत्व आलं आहे. याबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाचे संबंधित शाखा अभियंता आणि मुख्य कार्यकारी अभियंता यांच्याकडे दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार निवेदन दिलेत, वारंवार त्यांना तोंडी सूचना दिल्यात, तरीही गांधारीची भूमिका घेणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग विभागानं आतापर्यंत कोणत्याही पद्धतीची खड्डे बांधण्याची भूमिका घेतलेली नाही. अनेक अपघात होत आहेत. याबाबत वारंवार आम्ही त्या प्रशासनाला कळवलेलं आहे, तरी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. म्हणून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याचा निषेध करण्यासाठी, प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आणि तात्काळ खड्डे भरून घ्यावेत या मागणीसाठी आज दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं तासगाव येथील <clears throat> Chhatrapati Shri Sambhaji Maharaj चौकामध्ये, वसंतदादा कॉलेजच्या चौकामध्ये आज रस्त्यावर झोपून राष्ट्रीय महामार्ग विभागाचा निषेध केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर का या खड्ड्यांमुळं अपघात होऊन एखादा नागरिक मृत्युमुखी पडला, मयत झाल्यास संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी दलित महासंघाच्या वतीने करण्यात येत आहे. अशा प्रकारचा इशारा आम्ही या इथे देत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.